बारामती शहरातील भिगवण चौक येथील हुतात्मा स्तंभ स्थलांतर करणार असल्याची चर्चा बारामती शहरात रंगू लागली आहे. या पार्श्वभूमीवर बारामती तालुका स्वातंत्र्य सैनिक संघटना आणि बारामती तालुका स्वातंत्र्य सैनिक उत्तराधिकारी संघटना यांनी प्रखर विरोध दर्शवलाय. या पार्श्वभूमीवर बारामतीतील बारामती तालुका स्वातंत्र्य सैनिक संघटना तसेच बारामती तालुका स्वातंत्र्य सैनिक उत्तराधिकारी यांच्या वतीनं भिगवण चौकातील हुतात्मा स्तंभ सदर ठिकाणाहून स्थलांतरित करू नये अशी मागणी प्रशासनाकडे केली आहे. जर हुतात्मा स्तंभ स्थलांतरित केला तर पुन्हा पहिल्या जागेवर हुतात्मा स्तंभ पहिल्या जागेवर पुनर्स्थापना होईपर्यंत महाराष्ट्रातील ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक आणि त्यांचे संपूर्ण कुटुंबियांसह हुतात्मा स्तंभाचे स्थलांतरास विरोध दर्शवण्यासाठी आणि सरकारचं लक्ष वेधण्यासाठी 14 ऑगस्ट रोजी नगर परिषदेसमोर एक दिवसाचे लाक्षणिक उपोषण करणार असल्याचं संघटनेनं सांगितलं आहे.
करतो. स्वातंत्र्य सैनिक आणि उत्तराधिकारी संघटनेच्या वतीने मी आपले आभार मानतो की आपण आमची पत्रकार परिषद आज घेत आहात. बारामती येथील हुतात्मा स्तंभ जो आहे तो बारामती नगरपालिका स्थलांतर करण्याचा कारस्थान चालू आहे असं आम्हाला समजते. त्यास आमचा पूर्णपणे म्हणजे 100% आमचा त्याला विरोध आहे. स्तंभ हा हलू नये या बाबतीत आम्ही दादा, नगरपालिका, जिल्हा परिषद, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे इत्यादी, शरद पवार साहेब, त्याच्यानंतर सुप्रिया सुळे इत्यादींशी आम्ही संपर्क साधलेला आहेच. तरी सुद्धा आमचा या ठिकाणी पहिल्यांदाच आम्ही स्तंभ हलू नये म्हणून आम्ही या ठिकाणी आमचा ठाम भूमिका आमची तीच आहे की स्तंभ हलू नये. आमचा बारामतीतील विकासाला पूर्णपणे सहकार्य आहे, परंतु हा जो स्तंभ आहे हा स्तंभ हा आमच्या स्वातंत्र्य सैनिकांच्या स्वतःच्या पैशांनी, स्वतःच्या खिशातल्या पैशांनी हा स्तंभ उभा झालेला आहे. याकरता जयराम पांडुरंग सातव हे ज्यावेळेस नगराध्यक्ष होते त्यावेळेस त्यांच्या परवानगीने आणि त्यावेळेसच्या बांधकाम विभागाच्या परवानगीने आम्ही हा स्तंभ या ठिकाणी बारामतीच्या मध्यभागी स्तंभ उभा केलेला आहे. त्यामुळं असं कुठेही नाहीये, आज स्तंभ अडचणीत कुठेही येत नाही. ह्या स्तंभाच्या आजूबाजूला ज्या नगरपालिकेच्या इमारती आहेत त्या जर बाजूला केल्या, काढल्या तर रस्ता मोठा होत आहे, सर्व गोष्टी होत आहेत. एकेकाळी पवार घराण्यांचा शब्द बारामतीत हा मानला जातो. तर त्यांनी ज्यावेळेस पूर्वी दुर्गा टाकीज पासून ते पानगल्लीपर्यंत व्यापाऱ्यांना त्यांनी आवाहन केलं होतं की तुम्ही आम्हाला रोड मोठा करायचा आहे, तर त्यावेळेस बारामतीतील व्यापाऱ्यांनी आणि नागरिकांनी त्यांना पूर्ण रस्ता दोन्ही बाजूनी स्वतःच्या पैशांनी बिल्डिंग पाडून मोठा करून दिला होता. मग या ठिकाणी नगरपालिकेच्या चारी बाजूला नगरपालिकेच्या बिल्डिंग आहेत, तर त्यांनी या ठिकाणचे चार कोपरे जर उडवले तर आम्हाला कुठल्याही प्रकारचा स्तंभ हलवण्याची गरज पडणार नाही. तसंच ज्यावेळेस कुठल्याही ठिकाणी सर्कल हा चौकामध्ये सर्कल हा लागतोच, जर सर्कल हा लागत असेल तर मग हा स्तंभ काढण्याची गरज नाही. तसं बघायला गेलं तर बारामतीमध्ये कसब्यामध्ये एवढा मोठा सर्कल उभा केलेला आहे. त्याच्यानंतर गुणवडी चौकामध्ये, आपलं इंदापूर चौकामध्ये सुद्धा मोठा सर्कल आहे. इतर ठिकाणी पेन्सिल चौकामध्ये आहे, इतर ठिकाणी सुद्धा असे सर्कल उभा केलेले आहेत. का तर ट्रॅफिक नियंत्रण करण्याकरता हा सर्कल लागतोच. तर आमची एकच म्हणणं आहे की स्तंभ हा काढू नये, अन्यथा आम्ही नगरपालिकेसमोर 14 तारखेला एक दिवस प्रशासनाचं लक्ष वेधण्याकरता एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण करणार आहोत. जर या उपरांत त्यांनी स्तंभ सरकवलाच तर ह्याच ठिकाणी परत स्तंभ जाग्यावर येतोपर्यंत आम्ही प्राणांतिक उपोषण नुसते बारामतीतील स्वातंत्र्य सैनिक आणि त्यांची उत्तराधिकारी संघटना नसून महाराष्ट्रातून सर्व स्वातंत्र्य सैनिक आणि त्यांचे उत्तराधिकारी बारामतीमध्ये येणार आहेत, याची पण प्रशासनाने नोंद घ्यावी आणि स्तंभ हा काढू नये. स्तंभाला हा इतिहास एवढा जुना आहे की स्तंभ हा 1967 साली बांधून पूर्ण झाला आणि त्यानंतर त्या ठिकाणी पहिल्यांदा त्या ठिकाणी हुतात्मा दिन हा साजरा करण्यात आला आणि त्या हुतात्मा दिनाला त्यावेळेसचे नगराध्यक्ष जयराम पांडुरंग सातव स्वतः हजर होते. त्यानंतर स्वतः त्यावेळेस आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब त्यावेळेस उपस्थित होते, सर्व स्वातंत्र्य सैनिक उपस्थित होते. त्यामध्ये उद्धवराव इंगोले, भाई गुलाम अल्ली, त्याच्यानंतर जगन्नाथ कोकरे, विलासभाई कोठारी, जीवाबाई कोठारी, त्याच्यानंतर डॉक्टर वर्धमान कोठारी, त्याच्यानंतर बुवासाहेब गाडे, त्याच्यानंतर खंडेराव जगताप, पांडुरंग खंडागळे, माणिकचंद शहा, रामचंद्र शहा, फुलचंद शहा, शंकर भुई, त्याच्यानंतर सदाशिव अण्णा गालिंदे, गालिंदे परिवारामध्ये सुद्धा 3 स्वतंत्र सैनिक आहेत, ते सुद्धा सगळे इथं उपस्थित होते. अनेक मान्यवर गुरव, आता मला सगळ्यांची नावं घेता येणार नाहीत, बोकरे, त्याच्यानंतर दळवी, असे जामदार, <clears throat> Gulabrao Jamdar इत्यादी स्वातंत्र्य सैनिक, शंकरराव रणदिवे इत्यादी स्वातंत्र्य सैनिक या ठिकाणी तांबे, तावरे उपस्थित होते.
मला याच्यामध्ये एक प्रश्न घ्यायचा आहे की अजित पवारांनी ज्यावेळेस बारामती शहराचा विकास करण्यास सुरुवात केली, ज्या पाठीमागच्या रोडचं दत्त मंदिर हे उठवलं होतं आणि त्यानंतर त्याला पर्यायी जागा उपलब्ध करून दिली. गेल्या आठवड्यात अजित पवारांनी बारामती क्लबमध्ये ह्या संदर्भात एक वक्तव्य केलंय की जर बारामती शहरामध्ये विकासाला जर हा स्तंभ अडथळा येत असेल तर आम्ही त्याला पर्यायी जागा सुचवू आणि तो आमच्या खर्चाने, शासनाच्या खर्चाने त्या ठिकाणी बांधून देऊ. जर अजित पवारांनी असं आवाहन तुम्हाला केलं, जर पर्यायी जागा तुम्हाला मिळाली तर या संदर्भात तुमची काय भूमिका आहे?
नाही, आमची भूमिका अशी एक सांगतो की या ठिकाणी पर्यायी जागा दिली तर आम्हाला कबूल होणार नाही. एक तर पर्यायी जागा देऊन जर तुम्ही त्याचं कारण जर करणार असाल तर हा आमचा अपमान आहे. आज बारामती तालुका स्वातंत्र्य सैनिकाचा तालुका आहे. या ठिकाणी 400 स्वातंत्र्य सैनिक आहेत. प्रत्येक जाती एक अशी जात नाही की ज्याचा स्वातंत्र्य सैनिक नाही. अगदी भोई समाज बघा, कुठलाही समाज बघा, खाटीक समाजामध्ये एकूण 7 स्वातंत्र्य सैनिक आहेत. अशा प्रकारची चळवळ कुठंच झालेली नाही. आणि आज स्वातंत्र्याच्या खुणा अजित दादा हे पुसू पाहत आहे. आम्ही ते पुसून देणार नाही. उद्या लोकांना कळणार बी नाही या ठिकाणी ब्रिटिश सरकार होतं म्हणून चले जावचा लढा झाला होता 1942चा. हे जर कळणार नाही तर लोकांना स्फूर्ती कुठून येतील? आताचे लोक फक्त दिसतील. मागला इतिहास फोडण्याचा आणि त्यातल्या त्या स्वातंत्र्य सैनिकाचा इतिहास फोडण्याचा हा एक डाव आहे. तो डाव हा काँग्रेसचे कार्यकर्ते, स्वातंत्र्य सैनिक जी संघटना आहे ती संघटना हाणून पाडेल. या ठिकाणी जर तुम्ही स्तंभ हलवला तर या स्तंभाची जर परत पुनर्स्थापना होईपर्यंत आमरण उपोषण महाराष्ट्रातले स्वातंत्र्य सैनिक येऊन करणार आहे. याची जाण या बारामतीच्या लोकांना. विकास हा भल्यासाठी असतो, स्वातंत्र्याच्या खुणा खुणा पुसण्यासाठी नसतात. या ठिकाणी बारामतीची एकमेव खूण ही जुनी राहिलेली वास्तू हा स्तंभ आहे. आणि तो स्तंभ बी तुम्ही उकडला तर नवीन लोकांना बारामती कळणारच नाही.
नवीन पिढीला
स्तंभ टाकला तो लोकांना वाटते
नवीन पिढीला बारामतीचा इतिहास कळणार नाही किंवा नवीन पिढीला प्रेरणा मिळणार नाही. तुम्ही घ्या.
महात्मा गांधीची माहिती काय करायची असेल तर त्याला हा स्तंभ ही निशाणी आहे. आणि बारामती करायला हे अत्यंत नव्या पिढीसाठी गरजेचं आहे. स्तंभाची तर जागा भरपूर मोठी आहे. तुम्हाला हलवाचा तो कारभारी चौकात रोज अपघात होतात, तो कारभारी सरकार हलवा ना तिथून, तो मात्र जपून ठेवायचा. जिथं ऍक्सिडेंट होतात तिथे एकही ऍक्सिडेंट नाही आणि तो मात्र तुम्ही हलवताय. हा मुळात अन्याय आहे. हा स्वातंत्र्य सैनिकांच्या हक्कावर अन्याय आहे. हा स्वातंत्र्याचा लढ्याचा अपमान आहे. हा महात्मा गांधीचा अपमान आहे.
हा आमचा लालबहादूर शास्त्रीचा अपमान आहे, मौलाना अब्दुल कलाम आझादचा अपमान आहे. हा सगळ्यांचा अपमान जर करणार असेल तर आम्ही अपमान सहन करणार नाही, त्याचा आम्ही पुरेपूर उत्तर देऊ. सविनय कायदे भंग करू. आम्ही महात्मा गांधीचे फॉलोअर्स आहोत, महात्मा गांधीचे फॉलोअर्स आम्ही टिकून राहू आणि या स्तंभाला कायम आमचा विरोध राहील. कुणी हा स्तंभ हलवू नये, विकासाच्या नावाखाली बारामती भकास करू नये, हा बारामती चौक भकास करू नये, अशी आम्हाला अजित दादाला कळकळीची विनंती आहे. अजून विकास करा, 10 पट विकास करा, या स्तंभाभोवती सुशोभित करा, बाग करा, काही करा, लाइटिंग करा, अजून हा संघ सुशोभित करा, पण जागा मात्र बदलू नका. ही ऐतिहासिक वास्तू, हे परंपरा आहे, वारसा आहे. हा वारसा तुम्ही टिकून धरला पाहिजे, तुम्ही मदत केली पाहिजे, तुम्ही हे केलं पाहिजे, तुम्ही स्वातंत्र्य सैनिकांच्या परिवाराला मदत केली पाहिजे. त्यांच्यासाठी एखाद्या ठिकाणी हॉल बांधून दिला का त्यांचंच आहे ते उठवता, आमच्याच खर्चाने बांधलेला स्तंभ तुम्ही उठवता. आम्हाला तर काय द्या घ्यायचं, एखादा हॉल बिल बांधायचं सोडून द्या, पण आम्ही जे कष्टाने बांधलेले आहे बोक्याच्या ठिकाणी ते हलवून आमची स्वातंत्र्याच्या खुणा पुसताय, हे चुकीचं आहे. एवढं बोलून मी माझं निवेदन करतो आणि काँग्रेस पक्षातर्फे याला पूर्ण पाठिंबा देत आहे, एवढं बोलून माझं निवेदन संपवतो.
तुम्ही बोलता.
खरं तर अजित पवार शाहू फुले आंबेडकरांचा विचार सांगतात, मग बारामतीच्या विकासाच्या नावाखाली हा स्तंभ काढण्याचा डाव अजित पवारांचा आहे का? काय वाटतंय असं?
निश्चितच वाटतो. फक्त बोलायचं एक आणि करायचं वेगळंच आहे. महात्मा फुले जर असतं तर महात्मा फुलेला हा भिडे गुरुजींनी देशद्रोही म्हणून शिवी दिलेली आहेत. काय ऍक्शन घेतली त्यांच्यावर? उपमुख्यमंत्री आहेत तुम्ही, करा अटक त्याला, गुन्हे दाखलेला अटक नाही काय नाही. ऐसर मोदी त्याच्या पाया पडतो.
महात्मा गांधींवर पण.
महात्मा गांधीवर त्यांनी सांगितलं की मुसलमानाच्या अवलाद आहे. अरे काय बोलता काय? आणि तो माणूस येऊन आम्हाला ही सांगतो आणि महात्मा फुलेचं नाव घ्यायचं तुम्ही. महात्मा फुल्याचा तुम्हाला नाव घ्यायचा अधिकार कधी येईल? तर संभाजी भिडेला जेव्हा तुम्ही अटक कराल, ज्या संभाजी भिडे महात्मा फुलेला देशद्रोही म्हणलेलं आहे त्या संभाजी भिडेला अटक का करताय तुम्ही? का तुम्हाला एवढी पॉवर नाही, एवढं तुम्ही घाबरता? गुन्हा दाखल झाला तर ह्यांना महात्मा फुले हे फक्त म्हणायची गोष्ट आहे, प्रत्यक्षात त्यांना महात्मा फुलेचं कार्य, महात्मा फुलेंचं तत्व हे त्यांना माहिती नाही, त्यांना ते मुद्दाम अंमलात आणत नाही. हे संघाच्या वरून जो आदेश आहे त्याची पूर्तता चाललेली आहे, म्हणून आम्हाला ह्याला सक्त विरोध आहे.
खरं तर अजित पवार भाजपमध्ये सत्तेत आहेत. भाजप कुठेतरी स्वतंत्र सैनिकांचा इतिहास पुसू पाहण्याचा अजित माध्यमातून प्रयत्न करत.
निश्चितच हा डाव आहे आणि त्याला अप्रत्यक्षरित्या अजित दादा सपोर्ट करतात. तर आम्हाला हा डाव त्या भाजपचा आणून पाडायचा आहे. भाजप नसून त्याच्या पाठीमागे संघ आहे. संघाने स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये भाग घेतलेला नव्हता. स्वातंत्र्याच्या ह्याच्यावर अजूनही त्यांचा हा तिरंगा झेंडा तो मानत नाही. आताच म्हणले बाबा संभाजी भिडे की लाल किल्ल्यावर भगवा झेंडा फडकवा. अरे काय भाषा शोभते तुम्हाला? जो मोदी जो झेंडा तो वंदन करतो 15 ऑगस्टला, तो मात्र याचा निषेध करत नाही, त्याला जो वंदन करतो, हे चुकीचं आहे. हा भाजपचा डाव, हा संघाचा डाव, हा सर्व बारामतीचे काँग्रेस कार्यकर्ते आणि राष्ट्रप्रेमी लोक हाणून पाडतील, ते स्वातंत्र्य सैनिकाचे वारस हाणून पाडतील असं माझं म्हणणं आहे.
हा स्तंभ महाराष्ट्रामध्ये जेवढी स्वातंत्र्याची चळवळ झाली त्यामध्ये बारामती हा सर्वात आघाडीवर असणारा हा तालुका आहे आणि इथं 450 स्वातंत्र्य सैनिक आहेत. या स्वातंत्र्य सैनिकांनी इतक्या प्रचंड बारामतीमध्ये इतकी प्रचंड आणि इतकी मोठी ज्या चळवळ झाली त्या चळवळीचं हे स्मारक आहे, त्याची ही निशाणी आहे आणि हा इतिहास आहे. बारामती संपूर्ण देशामध्ये बारामती सारखे त्यावेळेच्या ग्रामीण भागात इतकी प्रचंड चळवळ झाली होती, त्या चळवळीचे हे स्मारक आहे, ऐतिहासिक त्याला महत्व आहे. ऐतिहासिक वास्तू हलवून तुम्ही तिथं काय करणार आहे? बारामतीचा हा मानबिंदू आहे. या मानबिंदूवरून समजतं की बारामतीमध्ये किती मोठी प्रचंड चळवळ झाली आणि या चळवळीचं जर तुम्ही या चळवळीचं असणारं स्मारक जर तुम्ही हलवण्याचा प्रयत्न केला तर त्याला आम्ही प्रचंडपणे विरोध करू आणि हा जो तुमचा मनसुबा आहे तो आम्ही हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही.
मानबिंदू असलेलं हुतात्मा स्तंभ, हुतात्मा स्मारक अख्ख्या महाराष्ट्रामध्ये माझ्या मते हा एकुलता एक आहे. आणि त्या व्यतिरिक्त नगरपालिकेच्या आवारामध्ये सुद्धा बारामती परिसरातील अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपलं योगदान दिलं, त्यांच्या नावचे सुद्धा स्तंभ उभे केलेले आहेत. जवळजवळ 40-50 लोकांच्या त्या नाव आहेत त्यामध्ये. आणि राजकारणी लोक, स्पेसिफिक मी नाव घेत नाही, आपल्याला माहीत असेल, राजकारणी लोक जाणीवपूर्वक हे चिन्ह लोकांच्या मनातून पुसून टाकू इच्छित आहेत. बारामतीमध्ये जेव्हा जेव्हा कुठलं ॲजिटेशन होतं, कुठलं आंदोलन होतं, कुठलाही एखादा मोर्चा होतो, कुठलाही कार्यक्रम होतो, त्याची सुरुवात या ठिकाणी हुतात्मा चौकातून होती, हुतात्मा स्मारकापासून होती, त्या स्तंभापासून होती. आणि हे स्मारक तुम्ही कुठेतरी बाजूला बसवणार, त्यांच्या मनात घाडत चालले आणि हे मनातले पोटात पोटातलं पोटात पोटातलं पोटात यायला काही वेळ लागत नाही. सगळीकडे ही बातमी सगळीकडे लोकांपर्यंत आलेली आहे. आणि हे जर तुम्ही असं करणार असाल तर आमचा याला विरोध आहे. विरोध म्हणजे आम्ही 14 तारखेला लक्षणीय उपोषण करणार आहोत. गरज पडली तर आम्ही प्राणांतिक उपोषण करू. आमच्या बापजाद्याने देशासाठी स्वतःच्या प्राणाची, स्वतःच्या मालमत्तेची, स्वतःच्या आयुष्याची होळी केली, त्यासाठी आम्ही सुद्धा त्यांचे उत्तराधिकारी म्हणून या ठिकाणी आम्ही आमचा जीव गेला तरी बेहत्तर, आम्ही आमचा ठेका सोडणार नाही. या ठिकाणचं स्मारक हलता कामा नये. आपण इतर ठिकाणी स्मारकाची दुर्दशा पाहिली आहे, त्या ठिकाणी बाजूला जर स्मारकं गेली तर त्या ठिकाणी दारुडे, नशिडे, गंजिडे या ठिकाणी त्या ठिकाणी त्यांचं स्थान बनतं, त्या ठिकाणी त्यांचे कार्यक्रम चालू होतात. अशा प्रकारचं या स्मारकाची विल्हेवाट यांनी लावली तर त्याला आमचा पूर्णपणे विरोध असेल. गरज पडली तर अख्ख्या महाराष्ट्रातून स्वातंत्र्य सैनिक त्यांचे उत्तराधिकारी या ठिकाणी येऊन आंदोलना उभे राहतील. या ठिकाणी एक मी सांगू इच्छितो, बारामतीची ही अस्मिता आहे, बारामतीकरांचा मानबिंदू आहे, बारामतीकरांचं हे नाक आहे. या ठिकाणी कुठल्याही कार्यक्रमामध्ये कुठल्याही ठिकाणी हा या ठिकाणी आमचं नाक जर तुम्ही कापणार असाल तर आम्ही सहन करणार नाही. आम्ही सर्व या ठिकाणी प्राणांतिक उपोषणाला बसू, एवढे या ठिकाणी मी सांगतो.